नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. वृद्ध कलावंत योजना ही बऱ्याच वर्षापासून सुरू आहे. त्यामध्ये अपंग, निराधार, भूमिहीन, वयोवृद्ध महिला आणि पुरुष समाविष्ट आहेत की ज्यांनी आपापल्या कलाकौशल्यातून जनप्रबोधनाच्या कार्यामध्ये संपूर्ण आयुष्य लोकसेवा म्हणून झिजवलं आणि परंतु आता हे कलावंत वृद्धापकाळामुळे कोणतेच कार्य करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह या वृद्ध कलावंत योजनेवर अवलंबून आहे. गेल्या काही महिन्यापासून नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाले, तेव्हापासून बाकी सर्व योजनेचे पैसे आले आहेत, परंतु चार महिन्यांपासून वृद्ध कलावंतांना मानधन मिळत नसल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. शासन प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न त्यांच्याकडून बोलला जातोय. शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन अमरावती जिल्ह्यातील वृद्ध कलावंत योजनेचा निधी वितरित करण्यात यावा, जेणेकरून आम्हाला आंदोलन उभे करण्याची वेळ येणार नाही, अशी जाहीर मागणी वृद्ध कलावंतांकडून केली जाते. अरुण बनसोडे. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.